यांच्यातर्फे 1000 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. बघाच कुस्ती आता, पापण्या मिटूच नका. बघा कुस्ती. लाल अंगीचा अतिशय गरिबी परिस्थितीतला पोरगा आणि विक्रम गायकवाड हे हाही गरिबीतला पोरगा आहे. पापण्या मिटूच नका, 5 मिनिटाच्या वर कुस्ती जातच नाही. मी कुस्ती समालोचक धनाजीमध्ये बोलतो. करा की टाळ्या.
शाबाश.
ए, टाळ्या करा.
शुभम मोरे पहलवानसाठी सचिन सुरवसे, शिवसेना तालुका प्रमुख यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
हो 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 हो. पापण्या मिटूच नका. चकार गर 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 फिरायला लागले. वाहेगुरु. हो हो, हलक्या काळजाची माणसं घर गाठा. आता घराकडे जावा. पले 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 पले, करा की टाळ्या. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. हो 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 हो, वाहेगुरु. शबास शबास शबास. चकार गर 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 फिरायला लागलेला. शबास. जरा समोरचे, हो हो हो, समोरचे जरा साईडला थोडं, कॉमेडी बॉक्सच्या समोरचे थोडं साईडला, थोडं साईडला. कुस्ती चुरशीची जोडली आहे. यल्लामा देवी यात्रा कमिटीचं कौतुक करावं तेवढं थोडा. गावचा एक रुपया फुकट जाऊ दिला नाही. आता कुस्त्या होतच नाही. हो हो हो. काय राजे, तुमच्या आवडीच्या कुस्त्या आहेत का नाही? सर्जेरावजींच्या पुढे नुरा पैलवान मोहरत जात नाही, भागलं सुद्धा जात नाही. त्यांच्या आवडीचे पैलवान. आजचं हे यल्लामा देवीचं पावन क्षेत्र. शबास शबास. हा विक्रम गायकवाड अतिशय प्रतिकूल परिस्थितीला महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात स्वकर्तृत्वावरती स्वतःच्या खुराकाचा खर्च भागवतो. शबास. आणि गौतम शिंदेचे वडील करमाळा तालुक्यात पोत्रगाव आहे. लगीन सराईमध्ये घोडा स्वतःचा आहे त्यांचा, परण्याच्या पुढे नवरदेवाच्या नाचवतात आणि तो खुराकाला पैसा मिळवून त्या पोराला तालमीमध्ये पाठवतात. हो हो हो, बच गयो, बच गयो. बाहेर कोणी बोलू नका, कोणी अचानक पंच होऊ नका, कोणी वस्ताद होऊ नका. विक्रम गायकवाड ढोकबाबाच्या कब्जा घेतलेली. संग्राम काकडे आणि बाळू अपराध, गाडीला हिटर द्या. शबास, काहीतरी घडतंय. पापण्या मिटूच नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. अशक्य ते शक्य करण्याची त्या मनगटात ताकद आहे. मराठवाडा आणि विदर्भ ठोकून काढला या पोराला वरच्या. जाईल तिथं आपल्या नावाचा ठसा निर्माण केलेला आहे. भागात चार दोन मैदान करून लोकप्रियता मिळत नसते. जंगल का राजा शेर होता है. देखो, इंजुरी मधून सावरला, तशीच कुस्ती लढायला लागला. कुस्ती क्षेत्रात वतनदारी लागत नाही, बाप हिंद केसरी महाराष्ट्र केसरी लागत नाही. राजकीय क्षेत्रामध्ये वारसा हक्क मिळतो, वडिलांचं सामाजिक काम असते, मुलाला त्याची फळं मिळतात. पण कुस्ती क्षेत्रात टाक्याचे घाव सोसावे लागतात, रोज पहाटे 4ला उठावं लागतंय. सो कर्तृत्वावरती लोकाभिमुख राजा बनण्याचं ठिकाण ही कुस्ती. वतनदारी चालतच नाही. शबाश शबाश शबाश. ओ ओ ओ ओ, खालचा फार धोकेबाज आहे, वरचाही धोकेबाज आहे. गाठ पडली ठका ठका, दोनों बच गए, दोनों बच गए. टाळ्या करा की टाळ्या. आणि हो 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 हो, ज्याला बीपी आहे त्याने घराकडे जावा. परत घोट्यातून पट. शबास शबास शबाश. 2000 रुपयाचं बक्षीस युवा नेते नानासाहेब गायकवाड यांच्यातर्फे. एटीएम तापायला लागला आता. याला म्हणतात दान. कुठे खर्च करावा याचं भान. आपल्याकडे अनेक माणसं आहेत धोत्रे सर दान करणारे. रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत जंगली रमी पे आओ ना महाराज. मला बोलासाठी बोलवलंय. गोळी माझी कुठं आहे? अनिल काकडे युवा नेते यांच्यातर्फे 1000 रुपये असू द्या. आता समुद्रातला गलासभर पाणी काढलेला अनिल भाऊ, समुद्र मोकळा होत नाही. विजयराज दादा बसले तिथे.
शुभम मोळे पैलवानसाठी आदर्श सरपंच शिवाजी पासले यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
शबाश. सत्पात्री दान म्हणतात याला. पुण्यात्मक पुण्य पैलवानच्या खुराकामध्ये भर पडलेली आहे. समुद्रात पडणारा पाऊस व्यर्थ आहे, पोट भरलेल्या माणसाला जेवण घालणे व्यर्थ आहे, मूर्ख माणसाला उपदेश करणे व्यर्थ आहे, ज्याच्याकडे धन आहे त्याला दान देणे व्यर्थ आहे. खडकावर पाऊस पडून काय फायदा नाही. गरीबाची मुलं विक्रम गायकवाड काहीतरी करण्याचा मनसुबा आहे. खालचा गौतम शिंदे समटून बसलेला आहे, काही करू शकतोय. जादुई कुस्ती ही जादुई. अण्णांदर पंचायत कुणालाही आपलेपणानं ते निर्णय न देणारे पंचायत म्हणून त्यांना पंचाची भूमिका साकारण्याची संधी दिलेली आहे. बघाच कुस्ती, अशा कुस्तीनं एक चाक आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुंदर एक चाक मारून विक्रम गायकवाडने विक्रम साधलेला. दोघा गावचा भूमिपुत्र विजय झालेला. टाळ्या करा.